पुण्याला बसले का जाऊन?
हा, पुण्याला जाऊन बसलो.
हा.
तिथं तुमच्यासारखा मला क्लास मधला तुमच्यासारखा शिकवण्यासारखा इंटरेस्टच नाही येऊन राहिला कुठं.
अरे बापरे, म्हणजे दर्यापुरातला, म्हणजे दर्यापुरात शिकले तुम्ही आपल्याकडे आणि तुम्ही पुण्याला तुम्हाला इंटरेस्ट नाही येत आहे.
हो. नाही, पुण्याला पण इंटरेस्ट नाही राहिला सर. असं वाटायला की तुमच्याकडे परत या पुण्यात.
<laughs> असं का बरं? <laughs>
अरे सर, तुमची शिकवण्याची टॅक आणि ते स्टाईल जराशी वेगळीच आहे सर.
हा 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 हा, ती एक आवड आहे ना, ते ते जोशनं शिकवण्याचं कार्य.
हा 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 जोश तो आवाज, यांना माईक लावून पण सर यांचा आवाज एवढा येतो जसा तुमचा आवाज येतो क्लासच्या बाहेर.
<laughs>
आणि आणि विषयाची रुची सर, ते आवड एक आणि शिकवण्याची टॅक एक.
हम्म हम्म. हा, ते बरंच कसं असतं माहिती आहे, बऱ्याच जणांकडे पोस्ट असते, पण शिकवण्याची कला आणि शैली या दोन्ही गोष्टी असतात.
कारण हा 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 मी सर हा मी सर ज्ञानदीपला बसलो, ज्ञानज्योतीला बसलो, हा स्पॉटलाईटला बसलो, सर्व क्लासेसला बसलो मी.
नॉलेज प्लस शैली पण महत्वाची आहे ना. हा. हो काय?
हो, सर्व क्लास करून.
नाही, मग तर आपली अकॅडमी आपल्याला पुण्याला टाकणं पुरेल.
हा. अरे बापरे, मग काही विषयच नाही.
<laughs>
पुण्याला जर टाकलं तर खूप सारं प्रॉफिट होते. आणि सर भोसरीमध्ये एम पी सीचे क्लास नाही आहेत आपल्याला.
अच्छा, भोसरीला.
हा, प्रॉपर पुण्याला यायला लागते. प्रॉपर पुण्याला पण येऊन बसलो मी.
हा.
पंधरा वीस दिवस झाले मला आता.
अच्छा.
आणि असं वाटलं की बा नंतर दर्यापूरला या, तुमचे क्लास परत जॉईन करा.
<laughs> धन्यवाद धन्यवाद, तुमचं फार मोठेपणा याबद्दल. आणि तो अनुभव असतो.
हो.
मी विद्यार्थ्यांना काय सांगतो की तुम्ही अमरावतीला जा, तुम्ही अमरावतीला जाऊन बसा आणि मग जरा पहा.
हा हा हम्म. हा
आता मी सुद्धा विदर्भ I S अकॅडमीवर शिकवतो ना, तिथलेही पोरं खूप खुश असतात.
हा हा हा
आणि कधी कधी जेव्हा मी सुरुवातीला गेलो त्यांना असं वाटलं दर्यापूरचे टीचर आहेत बाबा, लोकल टीचर असतील. मग मला दोन चार विद्यार्थी भेटले बाहेर.
हा हा
अरे सर म्हणत आम्ही पहिले असं गृहीत धरलं होतं कोणीतरी येणार आहे बा, एक अब्रुक सर आहेत, अब्रुक सर आहेत, येणार आहेत, राज्यघटना शिकवणार आहेत, आणि तुम्ही आले म्हणत तीन साडेतीन तास आम्हाला उठावंच नव्हतं वाटत.
हा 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 हम्म. हा, तेच आहे.
<laughs>
खरंच ना सर, तुमचा आवाज वगैरे हे ते क्वालिटी ऐकून उठावच नाही वाटत कोणाला.
हा.
आणि इथं तर मी माझं बसलोय, मला डोकंच दुखायला लागते.
<laughs> खूपच छान, खूपच. या ना एखाद्या वेळा तिकडून आले की या, तुमच्या सिस्टर्स आहेत त्यांना पाठवून द्या, काही टेन्शन करून टाकू.
हा. हो सर, येतो. हो, त्यांना पण पाठवतो शक्यतो.